नमस्कार मंडळी, नोकऱ्या न्याय केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नागपूर महानगरपालिकेमध्ये आस्थापन विभाग यांच्यामार्फत सर्व सेवेने रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला दहा संवर्गातील एकशे चौऱ्याहत्तर जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आज थोडा सुरू करूया. ओके, तुम्ही कार्यालय नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापन विभागात या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो महाराष्ट्रातील नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापने खाली नमूद केलेला गट क सर्वाधिक रिक्त पदे सर्व सेवेने या ठिकाणी जाहिरात तुम्हाला प्रसिद्ध करण्यात आलेली. यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या detail N M M C Nagpur dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. हा फॉर्म तुम्हाला सव्वीस आठ दोन हजार पंचवीसपासून ते नऊ द नऊ नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. लास्ट डेट असणार मित्र तुम्हाला नऊ नऊ दोन हजार पंचवीस. ऑनलाईन परीक्षा शुल्क सव्वीस आठ ते नऊ नऊपर्यंत असणार आहे. परीक्षा हॉल या ठिकाणी N M C Nagpur dot G dot in हे वेबसाईटवर तुम्हाला एक्झामचे सात दिवस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो हा फॉर्म भरला तर तुम्हाला एक एकच एक्झाम असणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम, त्यानुसारच तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण दहा संवर्ग असणार आहेत, एकशे चौऱ्याहत्तर जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो कनिष्ठ लिपी ह्यासाठी वेतन असणार आहेत एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे दरम्यान एकूण साठ जागा. विधीसाठी एस चौदामध्ये अडतीस सहाशे ते एक लाख बारा बावीस आठशे दरम्यान एकूण सहा सहा जागा. कर सहाय्यकसाठी मित्रांनो एक पेस्केल असणार एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे दरम्यान एकूण चौऱ्याहत्तर जागा. पुढची पोस्ट आहे ग्रंथालय सहाय्यक एस सहामध्ये एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे दरम्यान एकूण आठ जागा. पुढची पोस्ट आहे स्टेनोग्राफर एस चौदामध्ये अडतीस सहाशे ते एक लाख बावीसशे दरम्यान एकूण दहा जागा. पुढची पोस्ट आहे लेखापाल रोखपाल यासाठी एस तेरामध्ये पेस्केल पस्तीस चारशे ते एक लाख बाराशे एकूण दहा जागा तुम्हाला पदभरती असणार. पुढची पोस्ट आहे सिस्टीम ॲनालिटिकल यासाठी मित्रांनो तुम्हाला पेस्केल असणार एस चौदामध्ये अडतीस सहाशे एक लाख बावीसशे एकूण एकच जागा. हार्डवेअर इंजिनियरसाठी मित्रांनो पेस्केल तेच राहणार आहे एकूण दोन जागा. डेटा मॅनेजरसाठी पेस्केल तेच राहणार एकूण एकच जागा. आणि प्रोग्रामिंगसाठी एस साठमध्ये पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर दरम्यान पेस्केल एकूण दोन जागा. अशी एकशे चौऱ्याहत्तर जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सदर पदभरती या ठिकाणी रिक्त पदांची सरळ सेवा कोट्यातून तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला राज्य शासनानुसार सर्व आरक्षण असणार आहेत. यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, विजा, बजब, बजक, बजड, विमप्र हे इसर मागासवर्गीय, O B C, S C B C, E W S असे सर्व आरक्षण तुम्हाला असणार आहे. म्हणजे यासाठी लक्षात घ्या, तुम्हाला आरक्षणसुद्धा असणार आहेत. कास्ट न्याय ह्यासाठी मित्र तुम्हाला आरक्षणसुद्धा असणार आहे. समानता आरक्षण अनुसूचित जाती, जमाती, विजा, बजब, बजक, बजड, विमप्र, इमाव, S C B C, E W S आणि ओपनचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन दिव्यांग आणि अनाथांचं आरक्षण असणार आहे. ह्या सर्व पदासाठी मित्रांनो तुम्हाला एकत्रित जाहिरात असणार आहे. त्यामध्ये पहिली पोस्ट आहे लिपिकसाठी एकूण साठ जागा, त्यानुसार तुम्हाला जागा आहेत. त्याचबरोबर विधी सहाय्यक लॉ असिस्टंटसाठी एकूण सहा जागा, कर सहाय्यक टॅक्स कलेक्टरसाठी चौऱ्याहत्तर जागा, ग्रंथालय सहाय्यकसाठी एकूण आठ जागा, स्टेनोग्राफरसाठी एकूण दहा जागा, लोकपाल लेखापालसाठी दहा जागी तुम्हाला पदभरती असणार. पुढची पोस्ट आहे सिस्टीम ॲनालिटिकल्स, यासाठी म्हणजे एकूण एक जागा कोणत्याही आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर हार्डवेअरसाठी सुद्धा दोन जागा कोणत्याही आरक्षण असणार आहे, त्यामध्ये अनुसूचित जाती आणि अराखीवसाठी असणार आहेत. प्रोग्रामसाठी सुद्धा दोन जागा अनुसूचित जाती आणि अराखीवसाठी जागा असणार आहेत. पुढची असतो डेटा मॅनेजर, यासाठी एकच जागा अराखीवसाठी असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय आहे त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो पहिली पोस्ट आहेत कनिष्ठ लिपिक, यासाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मराठी तीस, इंग्रजी चाळीस टायपिंग असणं आवश्यक राहणार आहेत आणि एम एस I T लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत विधी सहाय्यक, यासाठी विधी शाखेची पदवी आणि शासकीय निमशासकीय सरकारी कर्माचा पाच वर्षाचा अनुभव लागणार आहे. त्याचबरोबर पुढचे येतो कर सहाय्यक, कर संग्रहालय, यासाठी कोणत्याही शाखेची पदवी बरोबर मराठी टंकलेखन तीस आणि इंग्रजी चाळीस टायपिंग आणि मा एम एस I T तुम्हाला लागणार आहे. पुढचा तो ग्रंथालय साईटसाठी म्हणतात तुम्हाला दहावी किंवा बारावी आणि ग्रंथालयाचा सर्टिफिकेटचा कोर्स लागणार आहे. पुढची पोस्ट आहे स्टेनोग्राफर. स्टेनोग्राफर कोणत्याही शाखेची पदवी बरोबर मराठी इंग्रजी ऐंशी शब्द प्रति मिनिट स्टेनो आणि एम एस I T लागणार आहे. त्याचबरोबर मराठी चाळीस व इंग्रजी साठ टंकलेखनाचा वेग असावा. त्याचबरोबर शासकीय निमशासकीय कामाचा तीन वर्षाचा अनुभवसुद्धा असावा. पुढची पोस्ट आहे लोकपाल लेखापाल, यासाठी कोणत्याही शाखेची पदवी बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेकडून डी एफ एम किंवा जी डी एस उत्तीर्ण असणं आवश्यक राहणार आहे. पुढची पोस्ट आहे सिस्टीम ॲनालिटिकल, यासाठी मित्रांनो मान्यता प्राप्त विद्यापीठाची ए I C टीमधून बी कॉम्प्युटरमधून डिग्री, त्याचबरोबर सिस्टीम ॲनालिटिकल प्रोग्रामचा तीन वर्षाचा अनुभव, महानगरपालिकेतील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यालय असल्यास तुम्हाला प्राधान्य असेल. पुढचा तो हार्डवेअर इंजिनियर, यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यता विद्यापीठाची ए I C टीमधून बी कॉम्प्युटरमधून डिग्री, तीन वर्षाचा दुरुस्तीचा अनुभव तुम्हाला लागणार. पुढची पोस्ट प्रोग्रामर, यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठ संगणक अभियांत्रिकी डिप्लोमा अर्थ आणि सिस्टीम ॲनालिटिकल प्रोग्रामिंग हार्डवेअर एक वर्ष अनुभव अनुभव लागणार. त्याचबरोबर पालिकेतील महानगरपालिकेतील तंत्रज्ञान विभागाच्या सध्या कार्यरत नमूद केलेला कर्मचारी असावा. पुढचा तो डेटा एंट्री मॅनेजर, यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठ ए I C टीद्वारा पदवी बी ई कॉम्प्युटर, त्याचबरोबर system analytical program software development तीन वर्षे कामाचा अनुभव आणि महानगरपालिकेतील कर्मचारी असल्यास त्याचा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पदनिहाय संख्येमध्ये व आरक्षणसुद्धा आणि काही महत्त्वाच्या सूचना आहेत. जाहिरातीमध्ये नमूद केलेली संख्येत वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. सदर जाहिरातीमध्ये रद्द करण्याचे अधिकार या ठिकाणी नागपूर माननीय आयुक्तांना असणार आहे. त्याचबरोबर पदसंख्येमध्ये वाढ किंवा जे काही बदल होणार आहे त्या ठिकाणी वेबसाईटद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्याचबरोबर परीक्षा रद्द करणे, स्थगित करणे किंवा अंशतः बदल करणे या ठिकाणी जे आयुक्तांना अधिकार राखीव राहणार आहे. त्याचबरोबर महिला आरक्षण, खेळाडू, माजी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवी, दिव्यांग समानता आरक्षणसुद्धा या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर खेळाडूंचं आरक्षणसुद्धा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला शासनानुसार खेळाडूंचं आरक्षण देण्यात आलं आहे.
अनाथांचं आरक्षण आहे, माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्त आरक्षण, भूकंपग्रस्त आरक्षण, अंशकालीन पदवीधर आरक्षण आहे, दिव्यांग आरक्षण आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य सूचनासुद्धा आहेत. भारतीय नागरिकत्व आवश्यक आहे. वयोमर्यादा मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा असताना मित्रांनो तुम्हाला ओपनचं वय हे नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी ओपनचं अठरा ते अठतीस वर्षे लागणार आहे. कास्टमध्ये असले तर तेराशे वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी संगणक हातेरणी वापरचे जे प्रमाणपत्र असतात त्यामध्ये जर बघितलं D O E C C triple C किंवा M S C I T तर सेम स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी डिग्री लागणार आहे. त्याचबरोबर टंकलक अर्थामध्ये या ठिकाणी जे समानता आरक्षणामध्ये या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर अपंग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्वातंत्र्य सैनिक किंवा या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला काही या ठिकाणी माजी सैनिकांसाठी सुद्धा या ठिकाणी सवलत असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मराठी भाषेचं नॉलेजमध्ये या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो निवड प्रक्रियेमध्ये या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो तुम्हाला कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम या ठिकाणी असणार आहे, जी की सरळ सेवा अंतर्गत तुमच्या ठिकाणी जाहिरात असते. यामध्ये मित्रांनो निवड पद्धत आहे मित्रांनो तुम्हाला सर्व पदासाठी या ठिकाणी संगणक प्रणालीद्वारे म्हणजे या ठिकाणी ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. त्यामध्ये किमान यासाठी मित्रांनो नियुक्तीसाठी म्हणजे ओपनसाठी किमान पन्नास टक्के गुण मिळवायचे आहेत आणि जे कॅटेगरी वाईज असतात त्यांना या ठिकाणी पन्नासच्या ऐवजी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण मिळवायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी लेखी परीक्षा उमेदवारांना मागासवर्गीय उमेदवारांना या ठिकाणी कमी गुण प्राप्त झाल्यामुळे पर्याप्त उमेदवार उपलब्ध न झाल्यास ओपनचा या ठिकाणी जो जागा आहे त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर गट क संवर्गातील शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे मार्कांनी तुमची एक्झाम असणार आहेत. एक प्रश्न हा दोन मार्काला आणि दोन तास वेळ तुमचा असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला निवड सूची कार्यामध्ये एक एका वर्षासाठी जी वेटिंग लिस्ट आहे ती सुद्धा असणार आहे. यामध्ये परीक्षा स्वरूपसुद्धा देण्यात आले, तुम्ही चेकआउट करू शकतात. यामध्ये पदाचे नाव आहेत, पदसंख्या वगैरे हे सगळं देण्यात आले आहे. त्यामध्ये जर बघितलं तर मित्रांनो तुम्हाला शंभर प्रश्न असणार, दोनशे मार्काची एक्झाम आणि एकूण गुण दोनशे असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कमी जास्त या ठिकाणी काही या ठिकाणी जर तांत्रिक विषय असतात त्यानुसार तुमच्या ठिकाणी परीक्षा असणार आहे. यामध्ये कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, फोटो अपलोड करायचा आहे, सिग्नेचर, पेमेंट या ठिकाणी अपलोड करायचे. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही एका पदापेक्षा जर जास्त अर्ज करत असाल तुम्हाला स्वतंत्र अर्जसुद्धा करायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला काही डॉक्युमेंट्स सुद्धा अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये डोमासाईल, एस एस सी किंवा नावाचा किंवा जन्माचा पुरावा, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, ई डब्ल्यू एस, सामाजिक आरक्षण असल्यास, त्याचबरोबर आर्थिक दुर्बल घटक, नॉन क्रिमिनल, पात्र माजी सैनिक, खेळाडू, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, नावात बदल असल्यास, मराठी भाषेचं नॉलेज, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, अनुभव असल्यास, शैक्षणिक अर्हता, जन्माचे प्रमाणपत्र असे स्वरूपात तुम्हाला ठिकाणी जे पी जी किंवा पी डी एफद्वारे तुम्हाला ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करायची आहे.
यामध्ये मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी एक एक्झाम सेंटर देण्यात आले आहे. तुम्ही तीनपैकी एक एक्झाम सेंटर मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे ओपनची एक हजार रुपये, कास्टमध्ये असणार तर तुम्हाला नऊशे रुपये फी असणार आहेत. यामध्ये नॉन रिफंडेबल तुम्हाला फी असणार आहेत. माजी सैनिकांसाठी तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची फी नसणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अर्ज सादर करण्यासाठी पण तुम्हाला तुम्हाला वेबसाईटवरती जायचं आहे, न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे, ओ टी पी द्वारे तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल करायचं आहे, माहिती संपूर्ण भरून फॉर्म फिलअप करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परीक्षेचे प्रवेशपत्र हे N M C Nagpur dot G O dot in वेबसाईटवर तुम्हाला एक्झामच्या दहा दिवस आधी तुम्हाला या ठिकाणी ॲडमिट कार्ड मिळणार आहे. ओके, तरी तुम्ही मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत या ठिकाणी नागपूर विभागामध्ये नागपूर महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आले आहेत. मित्रांनो व्हिडिओ कसा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असं नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.